गळ्यात धरलं देवाला काळ मणी ग, आडवा येतोय कुंकवाचा मणी ग.
सुधीर भाऊनी गाडी आम्हाला यात्रे देवासाठी ठेवली, त्यांचा आम्ही आभार मानत आहे.
सुधीर भाऊ आहे ना, माझ्या लेकासारखा आहे. त्यांनी आम्हाला पंढरपूरला पाठवल्याबद्दल त्यांचे खूप आभार आहे. असंच कायम राहू द्या आणि प्रत्येक लोकांना तीर्थयात्रा घडू द्या.
या अगोदर कधी पंढरपूरला नव्हतं गेलो, पण आता भाऊंनी खूप चांगली सुविधा काढल्यामुळे ना अतिशय आनंद होतोय वारीला जाताना आणि खूप आभार आहे साहेबांचा खरंच.
सुधीर भाऊचा आम्ही आभार आहे. त्यांनी आम्हाला पंढरपूर दाखवलं, एवढाच त्यांचा आभार आम्ही असं.
आज या खेड्यापाड्यातून अशिक्षित महिला, कधीही बाहेर न पडणाऱ्या, आज सुधीर भाऊंनी त्यांना पंढरपूर मोफत दर्शन दाखवल्याबद्दल त्यांचे मी ऋणी आहे.
कणा कणाच्या अंतरी मी ग असे वाटलेला हेच एकत्र आणती पंढरीत बघ मला. कणा कणाच्या.